मित्रांनो, घरात रोज या सेवेने आजारपण घरापासून दूर राहील. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, तुमच्या घरात सुद्धा आजारपण असेल, कोणीतरी सारखं आजारी राहत असेल, ताप, व्याधी, कोणता ना कोणता रोग, दुखणं असं सतत सुरू असेल, तुम्ही खूप चेकअप केले, दवाखाने फिरलात, सगळे टेस्ट केलेत, तरी निदान होत नाहीये, तरी बरं होत नाहीये, रिपोर्ट सगळे नॉर्मल येत आहेत, मग समस्या कुठे आहे? तर समस्या कधीकधी आपल्या घरात सुद्धा असते. कोणते ना कोणते दोष असतात, पितृदोष, सर्पदोष आणि वास्तुदोष. असे दोषांमुळे सुद्धा आपल्याला कोणते ना कोणता आजारपण घरात सतावत असतो. आजारपण असलं तर आपण कधीही उपचार बंद करू नये. दवाखान्यात चांगल्या डॉक्टराकडून उपचार घेतच राहावा, परंतु त्यासोबत स्वामींची सेवासुद्धा करावी. आणि ही सेवा केल्याने जो आपण उपचार घेतो आहे त्याचा फरक शंभर टक्क्यां शंभर पटीने आपल्याला मिळतो. उपचारात सेवेची साथ लाभते आणि माणूस लवकर बरा होतो. म्हणून खूप जुनी व्याधी, खूप जुना रोग असेल, दुखणं असेल, आजारी माणूस असेल तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरात ही सेवा सुरू करा. आणि आजार, रोग, व्याधी काहीच नसेल तरी तुम्ही ही सेवा केली तर रोग आजार घरापासून दूर राहतील. म्हणून ही सेवा करावी. ही सेवा खूप चमत्कारी, खूप शक्तिशाली आहे. ही सेवा तुम्ही कोणत्याही दिवसापासून सुरू करावी आणि एक वेळ ठरवावी, सकाळची किंवा संध्याकाळची, आणि त्या वेळेलाच ही सेवा करावी. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही ही सेवा केली, एकाने केली तरी लाभ संपूर्ण घराला होत असतो. या सेवेत तुम्हाला चार गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट आहे, स्वामी समर्थांच्या नित्यसेवा या पोथीतून तुम्हाला रामरक्षा एक वेळेस वाचायची आहे. त्यानंतर लगेचच तुम्हाला एक वेळेस तारक मंत्र बोलायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एकवीस वेळेस महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे, एकवीस वेळेस. आणि त्यानंतर तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचा आहे. या चार गोष्टी तुम्ही नित्यसेवा ही नक्की करा. तुम्ही रोजची जीही सेवा करत असाल त्या सेवेतच ही आरोग्यदायी, आरोग्य प्रदान करणारी, आजारपण घरापासून लांब ठेवणारी सेवा तुम्ही तुमच्या रोजच्या सेवेत नक्की करा. अगरबत्ती दिवा लावून देवघरासमोर बसून तुम्ही ही सेवा करायची आहे. तुमच्या घरापासून आजारपण, रोग, व्याधी कायमच लांबच राहील. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.